नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्यावर प्राणघातक हल्ला झालाय. महेश चिवटे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे ओएसडी मंगेश चिवटेंचे ज्येष्ठ बंधू आहेत. महेश चिवटे यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातला भाजप शिवसेना यांच्यातला अंतर्गत वाद पुन्हा चर्चेत आलाय. आपल्या हल्ल्यामागे भाजपच्या महिला नेत्या रश्मी बागल यांचा हात असल्याचा आरोप महेश चिवटेंनी केलाय. महेश चिवटे यांच्यावर हल्ल्यानंतर पोलीस अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेचा तपास सुरू केला. करमाळ्यातील हिवरवाडी गावात सकाळी शेतात कामासाठी गेली असता महेश चिवटे यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्याच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. महेश चिवटे जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाजपच्या महिला आघाडीच्या प्रमुख रश्मी बागल आणि त्यांचे भाऊ दिग्विजय बागल यांनी हा हल्ला घडवून आणला असल्याचा आरोप शिवसेना शिंदेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी केलाय. दिग्विजय बागल हे विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाकडून रिंगणात होते. सोलापुरात शिंदेच्या शिवसेनेतही अंतर्गत धुसफूस सुरू असल्याची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून होती. काही दिवसांपूर्वी असेच प्रकार घडले होते. या प्रकरणी गुन्हेही दाखल झाले. दरम्यान आज सकाळी महेश चिवटे हे शेतातून येत असताना त्यांच्यावर हल्ला झालाय. रश्मी बागल आणि दिग्विजय बागल यांनी सुपारी देऊन हा हल्ला घडवून आणल्याचा गंभीर आरोप महेश चिवटे यांनी केलाय. दिग्विजय बागल यांनी शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभा लढवली होती. यावेळी प्रचाराला एकनाथ शिंदेही आले होते. दरम्यान दिग्विजय बागल आणि महेश चिवटे यांच्यातला वाद विकोपाला गेला. यातूनच हा हल्ला झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. अद्याप पोलिसांकडून याबाबत माहिती देण्यात आलेली नाही.